ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील नानासाहेब धर्माधिकारी उड्डाणपुलाखालील इको मिनीडोर स्टँड हटवण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्याच्या विरोधात इको मिनीडोर संघटनेने आज 3 जून रोजी इको मिनीडोर वाहतूक सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. पनवेल तालुक्यातील अनेक जण मिनीडोर इको चालवून आपला उदरनिर्वाह करतात. गेली 25 ते 30 वर्ष ते आपला व्यवसाय करत आहेत. मात्र प्रशासनाकडून आज हा स्टँड बंद करण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. त्याच्या निषेधार्थ इको मिनीडोर चालकांनी आज आपला व्यवसाय बंद ठेवला व या विरोधात आवाज उठवला. कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे बंद होऊ देणार नाही, अन्यथा कुटुंबियासह उपोषणाला बसणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
एका पत्रावर जर तुम्ही जर एवढी मोठी ऍक्शन घेत असाल ना, तुमचं अभिनंदन साहेब. आणि तुम्हाला सांगतोय, जर एका पत्रावर जर तुम्ही एवढी मोठी ऍक्शन करत असेल ना, उद्या 1000 पत्र काढ तुम्ही, 1000 देतो. गरिबांच्या पोटावर तुम्ही पाय हे करताना तुम्हाला का मनातली भावना येत नाहीत? नाही नाही, ठीक आहे. मला मला काय माहिती आहे, एक पत्राचा विषय म्हणजे काय? हा? एक माणसाचा जर विषय तुम्ही घेत असाल तर मी 1000 पत्र देईन.
बरोबर साहेब, आमचं आता साहेब गेले, त्याच्यासाठीच गेले पोलिसांना. ऐका ना, त्याच्यासाठीच गेलेले होईल काय ते आणि येणार तुम्हाला, त्याच्यासाठी इथं बोलवले हो. आणि आपले काय दररोजचे संबंध आहे साहेब, आलं का लक्षात?
अहो, तुम्ही आमचे मायबाप.
नाही, नाही, मायबाप नाही, दररोज आता हे पण ओळख, सगळे ओळखतात आपलं असं काय
ही चुकीची पद्धत म्हणजे चुकीची पद्धत. कमीत कमी तुम्ही त्यांच्या कमिटी मेंबरना बोलवा.
माझ्या
ठीक आहे, आपण नाही करायचं. गेली विक्रम मिनिडोर चालक मालक संघटनेच्या माध्यमातून हा जो एकूण 25 ते 30 वर्षापासून इथे व्यवसाय केला जातो. ज्यावेळी ह्या इमारती नव्हत्या नगरपालिकेत किंवा ह्या ब्रिज नव्हतं, त्या अगोदर हा व्यवसाय इथूनच केला जात होता. परंतु हा व्यवसाय करत असताना आम्ही नेहमीच सातत्याने ह्या शासनाकडं, नगरपालिकेकडं, RTOकडं, पोलिसांकडं की आम्हाला हे अधिकृत स्टँड द्यावेत, जिथे आम्ही व्यवसाय करतो तिथेच आम्हाला कायमस्वरूपी स्टँड द्यावेत, अशी ही आमची भूमिका नेहमी सातत्याने मांडली. ही मांडत असताना आता 17/3/2023 रोजी मुख्यमंत्री साहेबांच्या दालनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत या संदर्भात मिटिंग घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की जिथे जिथे हे विक्रम चालक हे व्यवसाय करत आहेत कायमस्वरूपी घेऊन जर आज जर काम करत असतील, एका कोणीतरी अर्ज केलाय, हा रोड मोकळा करा, इथे गाड्या लावायच्या नाहीत म्हणून त्वरित एका अर्जाची दखल घेऊन हे 400-500 कुटुंबांना उद्ध्वस्त करण्याचा डाव त्वरित ते येऊन सांगतात की इथे गाडी लावायचे नाहीत. ह्या निषेधार्थ आम्ही आमचा व्यवसाय, आमची कुटुंबाची उपजीविका स्थिर ठेवण्यासाठी हा आम्ही आता सध्या गाड्या बंद केलेल्या आहेत. परंतु ह्या संदर्भात आता PI आले होते की आम्ही तुमची भेट घेतो किंवा तुम्ही आमच्याकडे या किंवा आम्ही तुमच्याकडे येऊ, परंतु आम्ही 5-10 मिनटं आणखी वेळ बघू, नाहीपेक्षा आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, कारण पोलीस पोलीस कर्मचारी इथे आम्हाला आले होते की हा इथून स्टँड हलवा म्हणून. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही न्यायिक मागण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत, म्हणजे न्याय मिळेपर्यंत आम्ही ही लढणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी. याच्या व्यतिरिक्त मी एवढं सांगेन की ह्या विक्रम मिनिडोर चालक मालकांना रायगड जिल्ह्यातील यांच्या हातातून दांडकं काढून, कारण दांडकांची यांची प्रवृत्ती होती, दांडकं काढून यांना मी पेन दिला हातात की आपण संविधानाने लढूया आणि आपला न्यायमार्ग मागूया. परंतु जर इथे जर ह्या शासनाने अतिथीपणा जर केला तर परत ह्या लोकांनी जर हातात दांडकं घेतली तर त्याचा सर्वस्व जबाबदारी या शासनाची आणि या अधिकाऱ्यांची राहील, एवढं माझं मी मत सांगतो.